तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर ब्लॉग पडला नाही आणि आज आहे 12 तारीख आणि आपण चाललो मोहीमला. पन्हाळगड ते पावनखिंड ही मोहीम 2 दिवस आहे, 12 ते 13 तारखेपर्यंत. आणि ह्या मोहीममध्ये असणार आहेत 300+ मावळे. आणि सध्या आपण आलो आहे सांगली स्टेशनला आणि इथून जायचं आहे आपल्याला बसनं कोल्हापूरला आणि कोल्हापूरमधून पन्हाळा आणि तिथून मग आपलं चालत ट्रॅकिंग करत 20-20 किलोमीटर दररोज. काय विषय नाही, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ, तर मला नक्कीच आवडेल. तर भावानं बसमध्ये बसलोय, पण आमचा ग्रुप तुटला आहे. 6 जण ह्या बसमध्ये आहे आणि 6 जण पुढल्या बसमध्ये. ते कोल्हापूरमध्ये भेटतील, काही विषय नाही. तर भावानो 6 वाजल्यात आणि आपल्याला उशीर नाही झाला, लेट झाले.
आता 6 वाजले सकाळचे. लेट झाले आज सकाळचे 6 वाजून लेट झाले गाडी.
आता कोल्हापूरला पोचाय आपल्याला 7 वाजत न काय वेळ होणार, लेट होणार, लेट होणार, वेळ नाही झाला आपल्याला, लेट झाले.
7 वाजून तिथं पन्हाळ्याला वेळ होणार. हां, धन्यवाद. लेट झाले.
हा तर भावानो सध्या पोचले पन्हाळ्यात आणि डायरेक्ट सांगली ते पन्हाळा आणि कोल्हापूरमध्ये काही गाडी बिडी काय चेंज झाली नाही आपली. आणि इथनं आपल्याला जायचं आहे पावनखिंडी. 2 दिवसाचा भावानो आहे ट्रॅक आणि चालतच जायचं आहे. आता नियोजन परशान सांगणार काय काय करायचं भावा सांग.
तर पन्हाळगडवर आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. आता या ठिकाणी आपण आता खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापाशी आपण जायचं आहे. गेल्यानंतर तिथं आपल्याला नाश्ता आणि चहाची सोय आपल्या परिवारातर्फे केलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा जे प्रयोजन असेल तर आपण गेल्यानंतर आता बघूया.
चला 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 नाश्ता नाश्ता करू.
नियोजन प्रयोजन
मग का असायला अजून राहिला?
मग आज उपास
बस सध्या नाश्ता चालू आहे ना. आणि पत्ता काय म्हणा, पावसाचं आगमन तर काय सांगायचं सांग
सांग रे.
सांग सांग पहिला खातो का किती खाऊ?
खातो, मग नंतर सांगतो तुम्हाला सविस्तर.
हा सविस्तर सविस्तर. हा
प्रत्येक
बॅग वगैरे सगळं गाडीत ठेवले आणि ट्रॅकिंगची फुल तयार केली आम्ही सर्वांनी. आता इथून पुढं ट्रॅकिंग सुरू.
आमच्या आम्ही वरती लावले.
दिले दिल्यात.
बॅच झालाय.
ऐतिहासिक मोहिमेत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपणाला हा संपूर्ण ट्रेक पूर्णपणे शिस्तीमध्ये, शांततेमध्ये आणि स्वच्छतेचं पालन करत पूर्ण करायचं आहे. आता आपण सर्वप्रथम आपल्या सर्वांचे गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करत आहे. शिरीष महाराजांची ओळख सगळ्यांना माहीत असेल, तरी पण शिरीष महाराज मोरे हे तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते आणि बऱ्याच दुर्ग संवर्धन करणाऱ्या संघटनांना एक मोठा आधारवड म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ते शिवराज्याभिषेक आणि छत्रपती शिवराय समजून घेताना या दोन पुस्तकांचे लेखक होते.
अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
तर भावान ट्रॅक सुरू झाला आणि ट्रॅक सुरू होताच पावसाचं आगमन.
जर वेळ घालवला मुद्दाम बरं का, पुढे गर्दी झाली, संख्या भरपूर आहे. काय माहिती काय त्या साहेब म्हटलं का तर पुढं ते पॅच आहे का नाही, चढ गर्दी झाली फुल. त्याचा पुढे निघून गेला असेल क्राऊड सगळा.
तुमच्या यांना जाऊ दिलं, काय विषय नाही.
त्यामुळे एक लेट जाऊ पण शिस्तात जाऊ, व्यवस्थित जाऊ.
तो राजदिंडी मार्ग इथून चालू होतोय आणि शिवा काशिदांची जी पालखी ते आपण चार दरवाज्यातनं खाली नेबापूरला जातोय. तिकडून शिवा काशिदांची पालखी गेली आणि महाराजांची पालखी या वाटेनं पुढे गेली. आता आपणाला दोन दोनची लाईन करून इथनं जायला लागणार आहे, कारण वाट अपुरी आहे.
हा panhala pawankhind पदभ्रमंती छत्रपती शिवाजी महाराज ज्या पालखीमध्ये बसले आणि या दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रति शिवाजी म्हणून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसणारे नरवीर स्वामीनिष्ठ शिवा काशीद हे चार दरवाजा मार्गे सीतेच्या भेटीसाठी गेले आणि छत्रपती शिवाजी महाराज या सीतेच्या हातावर तुरी देऊन या राजदिंडी मार्गे म्हशीचे पठार करत, वाड्या वस्त्या करत छत्रपती शिवाजी महाराज घोडकीड मार्गे पन्हाळ्याला पोहोचले सुखरूप. आणि त्याच ह्या ऐतिहासिक मार्गाने आपण आज ही पदभ्रमंती चालू केलेली आहे. थोडी चिंचोळी वाट आहे, एकाच माणसाला जाण्यासारखा हा रस्ता आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगत आम्ही आमच्या अंगी त्या नरवीर बलदंड बाजी प्रभू, फुलाजी प्रभू आणि बादल सेना यांचं स्मरण करून या ऐतिहासिक मार्गावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करतोय. घोडच नाही पाणी पिणार, चाकर शुभाच होणार. या गाण्याचा अर्थ असा आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर एक दोन नरवीर पुढे सरसावले या स्वराज्याच्या रक्षणासाठी, ते म्हणजे धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांचा धाक त्या मोगलाला एवढा बसला होता की त्यावेळी त्यांची घोडे पण पाणी प्यायला दबकायचे, कारण त्या पाण्यामध्ये संताजी धनाजी यांचा छाया दिसायची घोड्यांना. एवढी धाक या मोगलाईला या संताजी आणि धनाजीच्या घोरपड्यांचा धाक बसला होता. अशाच नरवीर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे नॅशनल कॅरेक्टर्स तयार केले होते त्याच नॅशनल कॅरेक्टरचा आम्ही अंश होण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. पाणी नाही पिणार, साखर शिवाच होणार, तानाजी तो वीरच मोठा कंस, घोड्याच पाणी नाही पिणार, साखर शिवाच होणार.
होणार.
ओ पाय रुचल चोराचा
जाऊ नका शेतात.
सध्या चिखलाच्या मार्गातून जायचं आहे.
पाय रुचणार.
इथून
ह्या धोंड्यावर येते बघा.
इथे एक धोंडा आहे, पड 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 तिकडून जाऊया. हे तिकडून चला आपण जाऊया. हे
जीवाची कसरत करत
जाण्यासाठी वाट बी नाही, पावसामुळे सगळा रस्ता हे झाला. सध्या कसं आलोय ते माझं मला माहिती आहे, एवढ्या अडचणीतनं. आणि चिखल विकल लय आहे, पाणी वगैरे साठले, काही लोक पडलेत बी. आपले प्रशांत भाऊ तर आलाय सोबत जरा अजून.
धडामधूम. चलो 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 मायकांचा सांगा मिरगाचा दिसाय तिचा लगे
चला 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 आलो मी. तिकडं पूर्ण पाणी आहे मध्ये, इथे चिखल ही लय वाईट, सोपी नाही, ही सोपी आहे, इकडून आलो. चला आपले पुढे गेलात मैत्र आहे.
दादा आले की शिवराज
एवढं जमलं पर हे बघून एवढं मन प्रसन्न झालंय, काय सांगू तुम्हाला. फायनली म्हाळुंगे गाव पार करून आपण मसाईच्या पठारावरती पोहोचलो. 200 ते 800 फूट रुंद अशा 10 वेगवेगळ्या पठारांपासून बनलेले हे मसाई पठार. इथे थोडे फोटो काढले आणि या निसर्गाचा आनंद घेतला आणि पुढे चालायला लागलो, कारण आपले दुपारचे जेवण हे मसाई पठार झाल्यानंतर करायचे होते. काही लोक ह्या ट्रॅकिंगचा पुरेपूर आनंद घेत होते. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर आपल्याला मसाई देवीचे एक मंदिर पाहायला भेटले. हे पण मसाई देवीचं मंदिर आहे.
ते नव्हे, या वाटावरून जाताना थांबली होती का इथं? काय इतिहास काय माहिती?
भावानो, तासभर झालं मसाईच पठार चालतोय, काय संपायचं नाव घेणार आले. परशानला काय चालायचं होणं झाले वाटतं अजून.
जेवढं चाललोय तेवढं आणखी पुढे चालायचंय.
अजून लय चालायचं, अजून 4 तास चालायचं आहे.
खोट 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 बोलायचं नाही.
जबा आपला जबा.
अहो कुठून, अहो कुठून,
मसाई पठार संपतय का नाही? भुका तर लय लागल्यात. एक तर टायमिंग होतं 1:30 वाजल्यात, अजून पोचलो नाही जिथे जेवण करायचं तिथं. चला नात करते काय, यावं लागते ट्रॅकिंगला, मोहीमला यावं लागतं.
पळाला पळाला स्वप्ने टाकून पळाला, तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला, मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मसाईच पठार ओलांडून आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो.
बघा मसाई पठारा संपत आलाय.
मस्त आता जरा बागेत आलोय आपण, जेवायला बसले म्हणून
त्या मसाई पठाराच्या एंडला आता आम्ही जे आणलेलं पन्हाळहून गडावरून पार्सल जेवण, थोडं
जेवण आमटी होतं, भाजी होती,
घरचा खाऊ पण होता. आणि सर्वांनी आम्ही एकत्र भोजन केलेलं आहे आणि जरा स्वस्त आणि मस्तपणे आम्ही जरा या ठिकाणी बसलेलो आहे.
स्वच्छ जरा
आणि या ठिकाणी आम्ही परत ट्रेक चालू होईल थोड्या वेळात. बाकी परिवारचे जे सदस्य आहेत, जे मावळे आलेले आहेत, त्या ठिकाणी बसलेले आहे जरा आराम करत.
जरा जेवायला बसले म्हणून.
आराम केल्यानंतर एक थोड्या वेळात ट्रेक परत चालू होईल.
जेवण करून ट्रॅकिंगला आम्ही सुरुवात केली होती आणि दमून आम्ही खोतवाडीमध्ये विश्राम करण्यासाठी थांबलो. 4 वाजलेत दुपारचे का संध्याकाळचे. आपण खोतवाडीमध्ये पोचलोय, थोडा वेळ थांबालोय. अजून आपली गँग आली, हा आले सारे. तर भावानो सकाळचा ना काय पावसाचा काय पत्त्या नव्हता, फाटका रेनकोट दिलाय आणि माझाही रेनकोट घातलाय हिने. हो, संध्याकाळचे 6 वाजतील आपल्याला, बघू. तर भावानो सध्या कुठं आलोय काय माहित नाही, तुला माहित आहे भावा कुठं आहे आपण?
भाऊ, मला एवढं माहिती आहे की आपल्या ह्या साईडला डोंगर आहे, ह्या साईडला भाता शेत आहे आणि एक पुढे रस्ताच आहे.
हा,
त्या रस्त्यावर चालत जायचं आपल्याला एवढंच माहित आहे.
पुढं नाही आले, पुढं नाही, पुढं नाही. कसं आहे अजून बघायचं आहे. हे इंद्रधनुष्य शकता, इंद्रधनुष्य हो काय तो दोन रंगी, निळा आणि पिवळा, निळा आणि पिवळा.
दोन रंग कसं असते? आम्हाला शाळा शिकवलं सप्तरंगी असते.
या जंगलात आपल्याला जायचं आहे.
कुठून जायचं आहे?
ह्या जंगलात इकडं
भाव काय सांगते त्याच्याकडे लक्ष द्या. या जंगलात ना आपल्याला जायचं आहे.
आता हे रस्ता संपला.
पाऊस येतोय आणि जातोय, येतोय जातोय, धप्पा त्याला धप्पा. आणि एवढं इथलं वातावरण एवढं मस्त आहे ना, काय विषय नाही. सगळीकडे भाताची शेती केल्या, निसर्गरम्य वातावरण सगळीकडे. थोड्या वेळानंतर आम्ही मांडलाईवाडी या गावामध्ये पोहोचलो. हे गाव ओलांडून आपल्याला करपेवाडीला जायचं होते, कारण आज रात्रीचा मुक्काम तिथेच होता. तर भावानं फायनली पोचले करपेवाडीत आणि इथं बॅग वगैरे घेऊन आजची रात्र इथंच राहायचं, मुक्काम आहे इथं सगळ्यांचा. आणि राहण्याची सोय वगैरे मस्त झालेली आहे, काही नाही. बॅगा घेऊया आणि आंघोळ वगैरे करून घेऊया, जरा चालून पाय बितो काय जरा थोडं राहतील. तर भावानं संध्याकाळ जेवण चालू आहे, सगळं नियोजन बस. तर भावानो आम्ही घेतो जेवण, कारण की आम्हाला लवकर झोपायचं आहे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे ट्रॅकिंगसाठी. आणि आजचा ब्लॉग इथं संपवतोय.